हॅलो फ्रेंड्स, सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. मी प्रियंका संतोष खरात, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आज परत एकदा तुम्हाला असंच एक नवीन गाणं घेऊन आलेली आहे, भीमगीत घेऊन आलेली आहे, जे जेणेकरून एक काका आहेत जे विदर्भामध्ये शेळीपालन करतात आणि त्यांनी बाबासाहेबांच्या जीवनावर आधारित एक गाणं गायलेलं आहे आणि ते गाणंही खूपच सुंदर आहे, खूपच छान आहे. आणि मी त्या गाण्याचे बोल असे आहेत की आले जगी भीमराया या दीनजना उद्धाराया, आले जगी भीमराया, आले जगी भीमराया या दीन जना उद्धाराया, आले जगी भीमराया. तर मी अशा प्रकारचे त्या गाण्याचे बोल आहेत. तर तुम्ही त्या काकांच्या जे आपण आपण व्हिडिओ बघूयात, मी तुम्हाला दाखवते आता.
जगी भीमराया आले जगी भीमराया या दीन जना उद्धाराया आले जगी भीमराया आले जगी भीमराया या कोटी जना उद्धाराया आले जगी भीमराया. पशु पुल्यशीन गणोनी आम्हा छेडीले शूद्र म्हणोनी, आम्हा छेडीले शूद्र म्हणोनी. उठला नरशा गुण गरजोनी, उठला नरशा गुल गरजूनी, ही जातीयता पाराया आले जगी भीमराया आले जगी भीमराया. ही जन्मोजन्मीची शिक्षा तोडण्या धम्म रूढी ही कक्षा, ती धम्म जन्मोजन्मीची शिक्षा.
तसेच तुम्ही बघू शकता काकांनी खूप सुंदर गाणं गायलेलं आहे, बाबासाहेबांच्या जीवनावर आधारित ते गाणं आहे. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्ही जर नवीन असाल माझ्या व्हिडिओवर तर सबस्क्राईब करा आणि आप मी असंच तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत घेऊन येत राहील. आणि जर तुम्हाला आणि आपण परत भेटूयात, तोपर्यंत सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय, धन्यवाद.